तर आम्ही आता पाव खेळालो आहे.
बाद झालं.
काल मच्छी पकडली, आज पार्टी करतो.
अजून नंतर बघू शकता ब्लॉग आमचा मजबूत.
बघा इथे मित्रांनो, 980 रन मारलेले आहेत.
हे बघा, बॅट धरताना येईल तरी पण.
घराघरी येत होतं काय. आम्ही आता दोन गाद्या घेतलेल्या आहेत. आता नंतर दैना उडवणार पूर्ण.
आता आमचे पोरं दायना उडवणार.
खाबा खाबा.
आमची पोरं डुकर आहेत, डुकर.
ब्लॉग काढायला गेलं तर जामच मस्त भेटली.
दोन हजार पाव घेतलेले आहेत. काम 25.
चला या, चला.
मग थांबा, पैसे द्या, पैसे द्या पहिले. बरं पैसे द्या, लाच काय घालवता.
हे
हे असे आमची पोरं पैसे देत नाही का, पुढे पुढे पाळतात.
आम्ही चाललो काही पाव घेऊन, भेटू आता तुम्हाला जरा वेळात.
आ गए, welcome back. सभी लोगों का स्वागत है। स्वागतम स्वागतम स्वागतम। आला रातीस्ता तारा पूस्ता ता करीत पता तारा पतो तारा पापा। जिन लोगों को समझ में आया बहुत अच्छी बात है, जिनको नहीं समझ में आया क्या कर रहे हो यार, क्या कर रहे हो यार, सीख के आओ, सीखो।
एक एक सगळं होलच गेला.
इकडे गाईज, आता आम्ही चाललो पार्टीला. या.
आणि पोरं
चला आमच्या स्पॉटवर चला.
बरं ए पाव घे, पाव घे.
हीरा बेटे उसने से पाव भी निकाला है.
ये देखो छेद हो गया इसमें.
ए छेद कसा हो गया इधर?
पैसा बर्बाद बहन चोद।
ते खाली आहे उसने पप्प्याने.
इसने लंड डाल दिया.
अरे आबाईने खाल्लं, आबाईने खाल्लं.
मस्त रे. हे आम्हाला काल मच्छी भेटलेली आहे. आज आम्ही माझ्या मस्त पार्टी करतोय.
आमचा किंग ऑफ किंग.
आमची किंग आणि काय जाम खरं पकडले ते पण डोके गुत्ते का पण.
त्याला काय नाही.
तर मित्र तुम्हाला माहितीच असेल तर आम्ही काल मच्छी पकडली, बघू शकता मच्छी. तर त्यासोबत आम्ही पाव आणलेले आहेत, पाव दाखवा.
पडलं इथे. अरे
तर पाव आणलेले आहेत. आणि तर तुम्ही आम्ही चालू कुठे ते तुम्हाला कळलेलं. तर आमचा स्पॉट आहे तो म्हणजे रस्त्यांची खोपटी. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, मी मुळखानावकर या चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
पार्टी आहे इथे, बघू शकता आम्ही एवढी पब्लिक आहे गावातली मुळखानावकर.
तर गाईज आम्ही इथे पोहोचलोय स्पॉटवर आमच्या.
आता आम्ही आलो स्पॉटवर.
तर आता आम्ही आमच्या स्पॉटवर पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता अजून आमचा एक माणूस पाठवून येतोय. हा तर अजून आमचा पाठवून येतोय. तर बघूया, छोटीशी पार्टी आहे, बघूया आता काय होते.
हाय गाईज, तर आम्ही आता आमच्या स्पॉटवर पोहोचलो आहे. तर बघतो आमचा स्पॉट. तिथे चुला आहे पण तो पेटवलेला नाही, तो पेटव आता.
तुम्हाला
तर पप्पे इथे पण फुल जल्लोष मध्ये आहे.
चुला पेटवणार, कारण आम्हाला रोज प्रॅक्टिस आहे चुला पेटवायची, ते काम मला असतं.
हे बघा हे आम्ही तेल आणलंय, जास्त काय नाही आणलं, छोटीशी पार्टी आहे. तिथं पाव आहे, तिथं तेल आहे, तिथं मसाला आहे.
आम्ही आता फाटे आणायला चाललेलो आहे. तर बघूया आम्हाला चांगली लागली फाटे भेटेल ते घेऊ. तर मी आता फाटे घेतलेला आहे फायनली. मित्रांनो हे बघा झाडू झाडू.
तर आता स्वरूप पाडेकर बघूया आणि राज गायकर आणि ते आता चूल पेटवतात.
जलाल ते मेहनत नाही करणार आता, फक्त व्हिडिओ यायचे फक्त जरा काम करते. सगळी पोरं आता जुळले कामात.
हो बरोबर आहे.
गोट्या गोट्या, तुम्ही आता काय करता?
अडी बोल.
तर आम्ही आता टोप काल नको होऊ म्हणून चिकन लावतो त्याला आणि
तुम्ही काय करता?
आम्ही आता सध्या चुला पेटवायला घेतलाय.
फाटी लावतो आता.
आणि तू काय करतेस?
हे घ्या, रॉकेल घ्या.
ए, तू काय करतेस?
तडपडते
काय काय हा काय करते?
तडपडते.
ए बाप्या, आणि ह्याचं कुठलं
कुत्रा भात करते.
कुत्रा भात हा ह्याचा खासियत आहे कुत्रा भात.
कुठं आता? कव्वा कव्वा बिर्याणी, कव्वा बिर्याणी. पाण्या सुट्टीम पाणी हो, पाण्या पाणी.
कुत्रा भात तुझं केलं नाही मी.
सध्या तर हा नवीन कुक आहे, बघूया कसं करतोय आता.
कोण?
तिथून उठ.
अरे तिथून उठ. मला मला बोलतो.
हो, उठ तिथून. एकदा तेवढं नको करू.
जास्त स्वरूप तू एवढा व्हिडिओ येऊ नको कामासाठी मुद्दाम.
काम करणे बंद करून नाही का घरी?
तो बघा, तो बघा, हो हो हो, काय पकलाने मारतोय. बरोबर, हा पण काम करतोय. आता आमची वीस पेटलेली आहे, जमत आहे.
ते बाहेर पार खाली रे.
बघूया, जर आम्हाला जर आवडलं आजचं कालवण, नेक्स्ट त्यालाच नाही त्याला नंबर देऊ इथं वरती इथं.
नेक्स्ट टाइम पण त्यालाच दे. डीएम मध्ये नंबर देतो आम्ही.
मग तुम्ही त्याला कॉल करा, काय बनवलं असेल तर चिकन विकन काय सगळं बनवाल तो.
अरे दोन वेळा आम्ही ट्राय केलं पण आम्हाला जमलं नाही.
आम्हाला काय जमलं नाही, पाण्यात पाणी होतंय, त्याला चव पण लागत नाही.
पाण्यात पाणी होते, पाण्यात पाणी.
आता बघूया हा काय करतोय. हा एकदम एकमेव king of Maharashtra, king of India हो इंडिया.
King of Maharashtra, king of Maharashtra Miyawadi.
सगळं टाकू बाबा एवढा.
टाका रे आई भाऊ तिला टाक. तर आता मी टोप ठेवलेला आहे चुलीवर.
ए इकडे इकडे नीचे जरा त्याला बरं.
हाय गाईस, तर आम्ही आता लसूण निसत आहे. तुम्ही बघा कसा निसतोय आम्ही. आरव आणि मी निसत आहे.
इकडं आमचं
ते होतं पाहिजे रस्ता.
बघू शकता, धार पकडल्या.
हे बघा मित्रांनो, साईज बघा,
अजून एक आहे.
ए काय चालू केली गोरी?
बॉईट साईज.
काय नाही, हे बघ तुझं काय त्याला हात लावू नको, शपथ सांगते तुला.
पण मी
हा हा, आणि तू लांब राहा आता, नवीन कुक आहे पप्प्या नावाचा, तू हात नाही लावायचा, समजलं काय?
हो हो, काय पेटते हो.
बली बिली काय की नाही?
आज आमचा खूप जरा जोरदार आहे ओम शिंदे. बघूया जरा, जर आवडलं तर बघू, आम्ही नंबर देऊ याचा.
अरे बसायचं आले. अरे लसूण टाकतोय आता.
जवळ जवळ
फोडणी दिले बारीकची. ए तेल तापले जाम.
गॅस कमी कर, गॅस कमी कर.
अरे गॅस कमी ना गॅस
गॅस काय चूल आहे ती.
मग कमी करता येत.
गॅस कमी करते मी, तू घाबरू नको. मी काय आपल्या कशाने काय लसूण का टाकला? अरे तुम्ही आता ते आहे ना.
अरे काय चालला लसूण.
बघूया आम्ही जवळ करू.
बघूया आता काय, आता उपाशी पोट का तर राहू शकत नाही, काही ते खावाच लागेल यांचं काय करतात ते. कोणाचं जेवण आलंय ना.
मीडियम टाक, मीडियम टाक. बास कर, वर मस्त, वर मस्त टाक, वर.
काय मज्जा द्या.
ठीक आहे, आमची माणसं ऐकतच नाही.
ऐकणार नाही कोणतं.
काय चाललं?
तर हा आमचा एवढा करतो तरी ऐकत नाही.
तो पाण्यात पाणीच करणार क्लिअर त्याला सांगा.
ए तू आज पाणीच कर, आज पाव पाहिजे, पाव पण आहे.
नको आज ते नको काय.
आज तू नको, तू तुला काय कर.
ना कॅन्सल मी
टाक सगळा.
टाकली पाणी वाला अजून तो कमी पडेल. अरे
हा नाही बरोबर आणलाय.
अजून टाक ते.
टाक टाक.
टाक, टाक, ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
थांब जरा धीर घे.
हो.
नाही नाही, पाणी घे, पिल जरासं पाणी घे.
त्यासाठी पाणी घे परत.
ते चिंच पण टाक.
सांगा परत परत पाणी घे, परत
पाण्या खा खा, नुसतं पाणी घे.
परत पाणी घे, परत पाणी घे परत पाणी.
नाही, पाणी घे रे.
दाखव मस्त नावाच
चांगला असेल.
फिश करी मसाला,
नावाच.
फिश करी मसाला.
वा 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 वा. करी मसाला, करी मसाला, कढी मसाला नाही, करी मसाला.
वा वा. लसूण जाम चालला.
ए मी काय बोलतोय, चिंच पण टाकू दे.
टाक सगळं टाक.
धर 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 धर.
पाणी थांब जरा,
ए बेटू कुठला मीठ आहे?
आमची भाई पाणी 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 पाणी.
साईड साईड साईड.
अरे पण थांबा 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा पण.
मस्त मस्त मस्त.
अरे
कोका माहिती.
पाणी टाकले काय मस्करी.
ए काय हळद टाकली काय?
खाना है तो खाओ वरना घर जाओ.
ए, हळद टाकली काय बघ, हळद होती.
आलं वेळ काय नाही. एवढे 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 एवढे
हळद आहे की नाही? डबल मसाला पण आण, हळद पण आण.
वरून काय नाही, वरून काय नाही, चांगलं होतं, कारण नाही वरून जंतू होतं ना, जंतू
ते मारतात,
ते मग
चव लागतो.
ते उडतात, ते उडतात.
पाणी
अरे या तू कुठला
बाटला का त्यांचा आजी ना
काय कुकर आईच्या.
गावकीचा कोदवलाय बहुतेक.
गावकीचा बनवला गेले.
तो पांड्या उभी
घरी सांगून आलो, यांच्या मम्मीचा फोन आला, बाबू कुठे आहेस? बाबू मी पार्टीला आलो.
बाबू पार्टी पोहोचलो.
आयुष्यभर फोनवर गेले तर एक फोर पडली ना, आता तो 100% कमबॅक करणार.
हा बघा तुमचा फोन दाखवा.
आता बघतोय बरं, असं टेस्ट करतोय कशी झाली ती. जर असं उकळायला बघा तुम्ही.
वर
पाणी वर, पाणी वर.
एक नंबर वास सुटलेला आहे. ती कोलंबी काढ ना दाखवाला.
एक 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 पीस काढ.
कोलबेरा जरा असं दिले कडक मध्ये बघा.
ओहो
आणि लाल लाल झाली आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे बघा, हे बघा, हे पोरं, हे बघा काय झालं.
हे बघा मी टोमॅटो खात आहे.
चोरी केलेली आहे, चोरी तांबाटी.
ए टेस्ट कर, टेस्ट कर. बरोबर.
हा पहिला टेस्ट करा.
जरा मीठ टाक जरा.
मीठ टाक, मीठ टाक. बरोबर टेस्टिंग करतोय. अरे मीठ टाकू ऐक. थांब थांब, मी बरोबर टेस्टिंग.
बघ तिकडे कसं आहे.
टेस्टिंग टेस्टिंग ए टेस्टिंग टेस्टिंग
अरे मीठ टाको, अरे मीठ टाको.
टेस्टिंग कर.
कोण ऐकत अरे तुझ्या वेळेस जास्त कळतं मला आडी.
ए मीठ टाक. मीठ पाहिजे ना, आणले आले. मीठ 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 कमी आहे, मीठ कमी आहे, मीठ कमी आहे.
मीठ पाहिजे ना?
तर आम्हाला पाणी कमी पडलेलं आहे.
नको.
इथं रसा उडवत
नको इथे रास्ता नाही रे, पोराला उपाशी ठेवशील इथं.
आमच्या पार्टीत पहिल्यांदा आलेला आहे, ते सन्मान चिन्ह करतायत.
सत्कार केलाय तुम्ही बघू शकता.
बघा मित्रांनो, तर इथं सगळी पब्लिक आहे आणि
गार्डन इकडे पाच.
कवर घाल आधार कसा
कामाचा हात एकट्याने तिथं ब्लॉगर इकडे बघा, एकटा बास आहे इथं सगळ्यांना.
या टाइम
बघा मित्रांनो कसा कापते, एकदम पाहिजे तशी साईज कापते. बघा मित्रांनो आता टॅमॅटो टाकत आहे. आपल्या बरोबर सावकाश सावकाश टाका.
तो अंगावर पण उडवल, त्याचा काय भरोसा नाही. हा आमच्या गावातला मुलखान गावातला डॉन आहे, डॉन हवा शेट्टी. बघा तुम्हाला कोण दिसतंय बारकं पोरग? अकरा शेर आहे, अकरा शेर.
एकच वाघ आहे, एकच वाघ, एकच वाघ आहे आमच्या गावात.
हा दोन ते टायगर जिंदा आहे, टायगर बॉडी दाखव. कडक रे बघा साईज, बघा साईज
हॅलो.
कडक हो साईज झाले. आम्हाला पण त्यांनी तोड दिली.
शिजलेला आहे.
टाकिंग बघ आता. अरे देसी पावर है भाई हमारे पास. काम फिट
आता मात्र झालेला आहे. मी एक खाणार आणि ती एक खाणार कोलबी. आणि मोठ्या मोठ्या कोलबी आम्ही पकडलेलं, तुम्ही बघितलंच असेल ब्लॉग मध्ये.
वाटचल
हा माहित आहे.
त्याला
ए निले, डिश ठेवून ठेवू आणि परत होती ना. हे बघा, हे खाण्याची पद्धत बघा पोरांची.
झालंय, कसं झालंय मन?
एक नंबर. आज पाहिजे परत, नाही तर जमाना ना आपल्याला.
हसतेस ना
एवढं कसं झालंय?
तर आम्ही आता खा जुडू, तोपर्यंत तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आता भेटू पुढच्या व्लॉग मध्ये.
हे खरबा आहे का खरबाची चटणी आहे ते समजत नाही, पण आम्ही खातोय, पण आम्ही खाणारच.
ओके,
बघू शकता मी टाटा खिम्मा उडवलाय.
तो बघा.
खाली एकदम खाली.
हो रे, हा इथं भांडी घासतंय आणि हा आमचं मन भोपी इथं आपला टॉली बाय.
हे ट्रॅक्टर राजभाईचं आहे, कोण निर्माण बांधून ठेवलं इकडे,
हे बघा,
इकडे बांधून ठेवले बोरीला, बांधून ठेवले बोरीला.
हे बघा
चोरून विरून नेलं तर.
काय.
बाय बाय गाईस. तर आम्ही आता चाललो, भांडी घासायला सुरुवात केलेली आहे, तर ते तेवढं आम्ही दाखवू शकत नाही. तर पार्टी झाली तर पुढच्या व्लॉग मध्ये भेटू.
पार्टी झाली कडक.
काय असेल ते पुढं.